नागपंचमीला नागाची आणि श्रीकृष्णाची पूजा का करतात याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. नागपंचमी श्रावण शुद्ध पंचमी. भारतात नाग किंवा साप यांना देव मानले जाते. काही नाग मानवाला उपकारक तर काही विषारी नाग साप अपकारक मानले जातात. कदाचित याबाबत असलेल्या भीतीपोटी ही कल्पना आली असावी. नागाची पूजा करण्यासाठी नागपंचमी या सणाची निर्मिती झाली आहे. या सणांमागची पौराणिक कथा अशी आहे की यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी दुष्ट सर्प होता. त्याच्या साध्या फुंकाराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे संरक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी. तेव्हापासून लोक नागदेवतेची पूजा करू लागले. नागाला लाह्या दूध वाहतात. नागदेवतेने प्रसन्न होऊन आपल्याला त्रास देऊ नये ही यामागची इच्छा असते. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचे नाग काढतात. पाटावरती चंदनाचे पाच फण्यांचा नाग काढतात. नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. नवनागांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक अनंत, दोन वासुकी, तीन शेष, चार पद्मनाभ, चार तक्षक, सहा कालिया, सात शंखापाल, आठ कंशल, नऊ धृतराष्ट्र. नाग व साप यांना देव मानल्यामुळे या दिवशी तवा चुलीवर ठेवणे, विळीने चिरणे, तळणे इत्यादी निषिद्ध मानले आहे. कारण वरील क्रिया करताना अनावधानाने साप किंवा नाग यांना इजा पोहोचण्याची शक्यता असते असे मानले जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी काढतात व नवीन बांगड्या भरतात. खेडेगावातून झाडाला दोरे बांधून मुली झोके खेळण्याचा खेळही नागपंचमीला खेळला जातो. या दिवशी गारुडी लोक शहरात नाग घेऊन रस्त्याने हिंडतात व त्यांना घरी बोलावून लोक त्यांची पूजा करतात. या दिवशी पुरणाची किंवा साखर खोबऱ्याची दिंडे बनवतात. महाराष्ट्रातील बत्तीस शिराळा या गावाला प्रचंड मोठी जत्रा भरते.
आसपासच्या खेड्यातूनच नव्हे तर परदेशी पाहुणे सुद्धा इथे येतात. हजारो गारुडी साप आणि नाग घेऊन येतात. कितीही विषारी नाग किंवा साप असेल तरी या दिवशी ते कोणालाही दंश करत नाही अशी या लोकांची श्रद्धा आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.